खून, दरोडा, अपहरण या घटनांमुळे बीड जिल्हा राज्यभर चर्चेत असतानाच बीडमध्ये पुन्हा एक खळबळ उडून देणारी घटना घडली. शहरात असलेल्या उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये दोन प्राध्यापकांनीच एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड शहरामध्ये नावाजलेल्या प्रोफेशनल करिअर अकॅडमीच्या विजय पवार आणि प्रशांत खटावकर या दोघांनी आपल्याच खाजगी क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर अनेक वेळा अत्याचार केला आणि या मुलीने सदर घटना कोणालाही सांगू नये म्हणून तिला जीवे मारण्याची देखील धमकी देण्यात आली, असे या मुलीने पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. या दोनही प्राध्यापकांवर गुन्हा दाखल होताच दोघेही फरार झाले असून त्या दोघांना फरार होण्यासाठी बीडमधीलच एका राजकीय पक्षाच्या आमदाराने मदत केली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या अत्याचाराच्या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल होताच ही बातमी समाज माध्यमांवर वाऱ्यासारखी पसरली आणि याची दखल आता राज्य महिला आयोगाने घेतली असून या प्रकरणातील आरोपी अटक होईपर्यंत उमा किरण शैक्षणिक संकुलाची इमारत सील करण्याचे निर्देश देऊन त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज देखील ताब्यात घेण्याचं महिला आयोगाने दिलेल्या पत्रात म्हटलं आहे. तर या प्रकरणाची राज्याचे मुख्यमंत्री आणि विधान परिषदेच्या उपसभापतीने देखील पोलिसांकडे माहिती मागितली आहे. यामध्ये आरोपी असलेला विजय पवार याला राजकीय आश्रय असल्याने तो फरार होण्यात यशस्वी झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. तर समाज माध्यमांवर विजय पवार आणि वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे संबंध कसे आहेत याचे फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका पुढे नेमकी काय असणार आहे याकडे सर्वांचेच लक्ष लागले.